ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे nashikमधून. गणेशोत्सवाला दोन दिवस बाकी आहेत, मात्र nashik शहरातील गणेशोत्सव मंडळांना अद्यापही पालिका प्रशासनाकडून परवानगी देण्यात आली नाहीये. त्यामुळे शहरातील अनेक गणेश मंडळांनी गणेश उत्सवावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. सोयी सुविधांचा अभाव आणि परवानग्या देण्यास दिरंगाई केल्यामुळे मंडळांनी उत्सवावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. आणि याच संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांच्याकडून. मुकुल, nashikमध्ये अजूनही मंडळांना परवानगी मिळालेली नाहीये आणि आता बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील दिलाय.
गेल्या अनेक दिवसापासून nashikच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांची भेट घेत आहेत. संयुक्तपणे बैठका देखील होत आहेत. महापालिकेच्या मुख्यालयात बैठका होत आहेत, पोलिसांच्या वेगवेगळ्या पोलीस स्थानकांमध्ये बैठका होत आहेत, मात्र यावर तोडगा निघत नाहीये. अखेर सर्व पदाधिकाऱ्यांनी मंत्री chhagan bhujbal यांची भेट घेतली, त्यांच्याकडे गाऱ्हाणी मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्यापही अनेक मंडळांना परवानग्या मिळालेल्या नाहीयेत. काहींना कबानीची परवानगी नाहीये, तर काहींना मंडप शुल्क हे माफ करून पाहिजे, त्याबाबत काही स्पष्टता नाही.
हो.
त्यामुळे अनेक मंडळांनी गणेशोत्सवावरच बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय, तर काहींनी थेट महापालिकेच्या प्रवेशद्वारावरच गणपतीची स्थापना करण्याचा इशारा दिलेला आहे. आपल्या बरोबर सिडकोच्या गणेश मंडळाचे पदाधिकारी आहेत.
बर,
काय नेमकी अडचण आहे आणि काय तुमचं मत आहे?
अ, सर्वात पहिलं तर काय आहे की गणेशोत्सव हा maharashtraचा उत्सव म्हणून डिक्लेअर केला असताना त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या गेल्या की जसं काही कर घेतला जाणार नाही काय, तर अजूनपर्यंत देखील अशी कुठलीही अ, यंत्रणा खालपर्यंत काम करत नाही आहे. ashish shelarनी सांगितलं आहे की व कमानीचा कर किंवा मंडपाचा कर हा घेतला जाणार नाही, हा उत्सव म्हणून डिक्लेअर केला आहे, परंतु अजून परमिशन नाही आहे की परमिशन नाही आहे, कर आकारला जातोय आणि परमिशन नसल्यामुळे गणेशोत्सवाचे जे काही स्पर्धा maharashtraच्या maharashtra शासनाच्या वतीने घेतल्या जात आहे, परंतु परमिशन नसल्यामुळे त्याच्यामध्ये देखील कोणाला सहभाग घेतला जात
नक्कीच बरोबर आहे.
बहिष्काराचा इशारा का दिला?
अ, सगळ्यात मोठं.
त्यामुळे गणेश मंडळांच्या या निर्णयाकडे किंवा त्यांच्या या मागणीकडे प्रशासन काय नेमकं ऍक्शन घेत आहे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.